गौतमी, मुंबईची मुलगी, साताऱ्याची सून. मुंबईत चांगल्या ठिकाणी जॉबला. नवरा बायको आणि दोन गोंडस मुलं. गौतमी आणि तिचे मिस्टर साताऱ्यात काही कामानिमित्त गेले असता सोनावडे गाव शासकीय हॉस्पिटलच्या मदतनीस तिला कुटुंब नियोजनाच्या ऑपरेशनला प्रेशर करू लागल्या. पुढे जाऊन करायचंच आहे म्हणून गौतमी ऑपरेशनला तयार झाली. ऑपरेशन दरम्यान तिथला डॉक्टर नागेश ननावरे, अभिषेक डुबल यांनी तिचे ऑपरेशन केले. ऑपरेशन दरम्यान सुद्धा गौतमीला भरपूर मनस्ताप सहन करावा लागला. ऑपरेशन नंतर 2 दिवसानंतर तिच्या पोटात दुखायला लागलं. पुन्हा हॉस्पिटल, या हॉस्पिटलमधून त्या हॉस्पिटल, कोणीच तिला घेईना. शेवटी एका हॉस्पिटलमध्ये तिला ॲडमिट केलं आणि समोर आली गंभीर बाब, पोटाच्या आतड्याला होल पडल्याची. आतड्याला होल पडल्यामुळे सर्व इन्फेक्शन पोटात पसरलं. 25 टाके पडले. आज नवरा दिवस रात्र हॉस्पिटलमध्येच आहे. डॉक्टरांच्या निष्काळजीपणामुळे व्हेंटिलेटरवर असलेली गौतमी आज ICUमध्ये आहे. आंदोलनं होत आहेत, पोलीस कंप्लेंट झाली, न्यूज चॅनल्सनी बातमी कव्हर केली, तरी प्रशासन ढिम्म, रिझल्ट झिरो. मृत्यूला चकवा देऊन दोन गोंडस मुलाची आई आज लढते आहे न्यायासाठी. तुमचा एक शेअर प्रशासनावर प्रेशर देऊ शकतो. एका सर्वसामान्य मुलीला न्याय मिळवायला मदत करा.